दुपारच्या जेवणात फक्त मेथीचीच भाजी म्हटलं तर जमत नाही, वरण भात आमटी भात याचाही विचारच करावा लागतो. आज आपण असं झणझणीत दुपारच्या जेवणासाठी मस्त मेथी वड्याचा रस्सा बनवणार आहोत. नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. गावरान पद्धतीने मस्त असा चटकदार methi vade रस्सा बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी मेथीची घेतली होती किंवा मेथीची एक जुडी अशी निवडून घेतली, धुवून घेतली, सर्व पाणी निथळून घेतली आणि आता कॉटनच्या कपड्याने पुसून पंख्याखाली थोडीशी सुकवून घेतली, कोरडी करून घेतली आणि मेथीची भाजी चिरून घेऊयात. मेथीची भाजी तुम्ही जाड बारीक तुमच्या आवडीनुसार कशी चिरू शकता, फक्त थोडीशी कट करून घ्या. आता इथे मी सर्व भाजी या पद्धतीने चिरून घेते. कुठलीही भाजी बनवताना किंवा कुठलाही पदार्थ बनवताना यात प्रमाण घेणं फार महत्त्वाचं आहे. प्रमाण घेतल्यामुळे काय होतं की अजिबात स्वयंपाकात चूक होत नाही आणि चवही एकदम अप्रतिम येते. तसंच आपण आज इथे मेथीची भाजी मोजून घेणार आहोत. तर मी या वाटीने मेथीची भाजी मोजून घेत आहे. तर ही आपली गच्च दाबून भरलेली अशी एक वाटी झाली. त्यानंतर इथं आता ही दुसरी वाटी आणि अशीच दाबून भरलेली आहे मी तिसरी वाटी. तर अशा तीन वाट्या आपल्या मेथीच्या भाजीच्या भरल्या आहेत. आता इथे तीन वाटी मी मेथीची भाजी या वाटीने मोजून घेतली आणि याच वाटीने मी बेसनही मोजून घेणार आहे. त्याआधी आपण यासाठी लागणारे मसाले पाहूयात. तर इथे मी पाच ते सहा हिरवी मिरची घेतली, एक चमचा जिरे घेतले, सहा ते सात लसण पाकळ्या थोड्याशा मोठ्या आहेत, त्यानंतर एक चमचा धने आणि एक पाव चमचापेक्षाही लहान आल्याचा तुकडा. आल्याचा तुकडा नसेल आवडत तुम्ही स्किप करू शकता. आता हे मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि कोरडेच असे मी दळून घेतलेत, अजिबात पाणी नाही घातलं. तर कोरडेच मसाले इथे दळून घेतले. तर असे हे कोरडे मसाले आता आपण या मेथीच्या भाजीत घालूया आणि त्यानंतर घालूया इथे अर्धा चमचा एवढे लाल तिखट. लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. मी इथे रंगासाठी घेतली आहे लाल तिखट. तुम्ही मिरची जास्त वापरली असेल तर स्किप करू शकता किंवा आवडीसाठी थोडीशी लाल मिरची पूड घालू शकता. आता आपण बेसन घालूयात. तर हे पहा, मी एक वाटी बेसन घातलं. आता आपल्याला लागेल तसं बेसन वापरायचं आहे. तर बरोबर आपल्याला दीड वाटी मेथीचं अर्ध बेसन घ्यायचं आहे. तर हे पहा, सुरुवातीला आपण एक वाटी मेथी घातली, बेसन घातलं होतं, माफ करा. एक वाटी बेसन घातल्यानंतर हे पहा अशी झाली ही भाजी. आता अजून ही अर्धी वाटी घालूयात आणि हे सुद्धा अर्धी वाटी बेसन मेथीच्या भाजीत असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हा डो बनवताना, हा गोळा बनवताना थोडासा पटकन बनवायचा. काय होतं की यामध्ये आपण मीठ घातले त्यामुळे याला पाणी सुटतं आणि मग थोडासा अजून ओला होत चालतो. तर इथे मी असा हा डो बनवून घेतला. आता हात धुवून हाताला तेल लावून घेतलं आणि आता इथे तीन भागात मी तीन भाग केले ह्या गोळ्याचे आणि आता असा रोल बनवून घेऊयात पोळपाटावरच. तर जसं मी सांगितल्याप्रमाणे हे पटकन बनवायचं, नाही तर याला पाणी सुटतं. आता एका चाळणीला तेल लावून घेतलं आणि यात हे रोल ठेवून घेऊयात. त्याआधीच मी एका गॅसवर टोप ठेवून घेतला एक आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलं.
टोप काळा नाही झाला पाहिजे म्हणून अर्धी लिंबाची फोड घेतली आणि हे तिघही रोल चाळणीत घालून घेतले. यावर एक दहा ते बारा मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्येही दहा ते बारा मिनिटासाठी शिजवून घेऊ शकता. रोल शिजतायत तोपर्यंत आपण इथे एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. इथे अर्धी वाटी एवढं मी सुके खोबरे घेतले किसलेले, त्यानंतर मूठभर कोथिंबीर, चार ते पाच लसण पाकळ्या आणि एक चमचाभर तीळ घालून मिक्सरच्या भांड्यातून पाणी न घालताच हे असं दळून घेतलं. शक्य होईल तेवढं बारीक करायचं, अजिबात पाणी घालायचं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पाणी घालून सुद्धा वाटून घेऊ शकता, काही हरकत नाही. रोल शिजले किंवा नाही चेक करून पाहूयात. तर हे पहा, सुरीने चेक करून पाहिलं तर सुरी स्वच्छ निघाली म्हणजे आपले रोल शिजले. थंड होऊ देऊयात. तोपर्यंत गॅसवर एक कढाई ठेवून घेतली. यात आपण रस्सा बनवून घेऊयात. आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला, परतवून घेऊयात. कांदा मस्त लालसर रंग होईपर्यंत, एक ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा मस्त परतवून परतवून घेऊयात. आता कांदा थोडासा ट्रान्सफर झालाय, रंग बदललाय कांद्याचा. आता यात घालूया आपण जे पाणी न घालताच आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घालूयात आणि वाटणसुद्धा मस्त कांद्यासोबत परतवून परतवून घेऊयात. मस्त या वाटण्याला आणि कांद्याला तेल सुटेपर्यंत, मस्त कोरडं होईपर्यंत, खरपूस अशी फोडणी होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता मस्त असं तेल सुटलंय आणि मसाला वेगवेगळा होतोय असा. तर या स्टेजला घालूया आपण पावडर मसाले. एक चमचा लाल तिखट घातलं, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धनेपूड, पाव चमचा हळद घालून पावडर मसाल्यांमध्ये हा मसाला मस्त मिक्स करायचा आहे. आता हे थोडंसं कोरडं वाटते तर यात घालूया आपण एक कप एवढं पाणी आणि पाणी घालून हे मसाले मस्त पुन्हा एकजीव करून घेऊयात आणि थोडंसं शिजून घेऊयात, म्हणजे परतवून परतवून घेऊयात. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असा ओलसर आणि लथपथ असा मसाला झालाय आणि मस्त मसाल्याने तेल सोडलं आहे. तर हे पहा, आता यात घालूया अजून थोडंसं पाणी आणि मिक्स करून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आणि मिक्स करताना अजून आपण यात थोडंसं पाणी घालून जेवढा रस्सा हवा आहे तेवढा वाढून घेऊयात. तर हे पहा, मी इथे रस्सा थोडासा वाढवून घेतला, मिक्स करून घेऊयात आणि आता या रश्श्याला एक उकळी येण्याची वाट पाहूयात. तर आता रोलही आपले थंड झाले आहेत, रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण वडी कट करून घेऊयात. तर इथे सुरुवातीचा हा जो भाग आहे आपण काढून ठेवूयात बाजूला, म्हणजे आपण हा रस्स्यामध्ये चुरून घालण्यासाठी आपल्याला काम येईलच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या वड्या कमी जास्त कट करून घेऊ शकता. तर हे पहा, मी एक ते पाऊण इंचा एवढ्या ह्या वड्या कट करून घेऊ शकता. अर्धा इंच एवढी एवढी जरी कट केली तुम्ही तुमच्या आवडीनुसार तरी चालेल किंवा एवढीही कट केली तरी चालेल, तरीही या वड्या अजिबात रस्सात चुरा होणार नाही. तर हे पहा, जी सुरुवातीचा भाग होता तो मी रस्स्यात चुरण्यासाठी बाजूला ठेवला. आता मी अर्धा ते पाऊण इंचा एवढं या वड्या कट करून घेतल्या. आता सर्व वड्या कट केल्यानंतर गॅसवर एक कढाई ठेवून घेतली, यात तेल घालून घेतलं आणि थोडंसं तेल तेलात ह्या वड्या आपण परतवून घेऊयात. तुम्हाला जर या वड्या अशाच खायच्या असेल तर तुम्ही याला मस्त फ्राय करून घेऊ शकता. तर अशा थोड्याशाच रंगावर मी परतवून घेतल्या, मला रस्स्याचंच घालायचे आहे. तर जे आपण सुरुवातीचा भाग होता वडींचा तो असा प्लेटमध्ये घेऊन असा चुरून घेतला आणि चुरून घेतलेला ज्या वडी आहेत त्या अशा ह्या रस्स्यात घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एकदा ढवळून घेऊयात आणि मस्त असं ढवळल्यानंतर अजून एकदा उकळी येऊ देऊयात. तर छान असा भाजीला तवंग आलाय. खळखळ उकळी आल्यानंतर यात घालूया आपण थोड्याशा तळून घेतलेल्या वड्या आणि वडी घालून मस्त असं मिक्स करायचं आहे. गॅस आपल्याला अजूनही बंद करायचा नाहीये. तर भाजीला तवंगही छान आला आहे. तर हे पहा, मस्त अशी वडी झाली आहे आणि रस्साही मस्त दाटसर झाला आहे. आता गरमागरम मेथी वड्याचा रस्सा सर्व करूया. तर गावरान पद्धतीने साधी सोपी रेसिपी आहे. हा मेथीचा वड्याचा रस्सा खायला फार छान लागतो. एकदा नक्की ट्राय करा, बनवून बघा. खूप मस्त असा हा मेथी वड्यांचा रस्सा लागतो आणि मेथी वड्यासुद्धा फार चवदार लागतात, अजिबात अशा कडवट लागत नाही. आपण गरम गरम रस्स्यातच वड्या घातल्या त्या उकळीमध्येच तरीसुद्धा वडींचा चुर्रासुद्धा झाला नाही. अशा अख्ख्याच वड्या आहेत आणि खायलासुद्धा फार चटकदार रस्सा आणि वडी लागतो. एकदा नक्की ट्राय करा. तर गावरान पद्धतीची ही रेसिपी आहे. दुपारच्या जेवणात जर काही सुचत नसेल, नुसती मेथीची भाजी खाण्यापेक्षा जर असा रस्सा बनवला तर फार पोटभर जेवण होतो. तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबतही खाऊ शकता. आता वडीही तुम्हाला दाखवते. तर हे पहा, मस्त अशी वडी झाली आहे. चपाती भातासोबत तर छान लागतेच लागते, पण बाजरीच्या भाकरीसोबतही अप्रतिम लागते. गावरान पद्धतीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.